नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. आनंदाची बातमी, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात बंपर वाढ, सदरील प्रस्ताव मंजूर. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, राज्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात बंपर वाढ, सदरील प्रस्ताव मंजूर. तर चला पाहूया बातमी. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना दिलासा देणारी ब्रेकिंग न्यूज. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या वेतनात 10 ते 50% पर्यंत वाढ, कुटुंब निवृत्ती वेतनातही सदर योजनेचा लाभ मिळणार. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनाच्या वाढीचा सदरील प्रस्ताव मंजूर. चला तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. त्यापूर्वी जर आपण Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉन लाही प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. निवृत्ती कर्मचाऱ्यांचे पेन्शन रकमेत मोठी वाढ करण्यात येणार आहे. चला तर पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य शासनाच्या धर्तीवर महापालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना आता लाभ दिला जाणार आहे आणि त्यामुळे राज्य शासनाच्या धर्तीवर मुंबई महानगरपालिकेच्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात येणार आहे. 80 वर्षे व त्यापेक्षा अधिक वय असणारे कर्मचारी तथा कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाच्या कुटुंब निवृत्ती वेतनात सदर योजनेचा वाढीव लाभ मिळणार आहे. निवृत्ती वेतनात वाढ करण्याचा प्रस्ताव प्रशासकाने मंजूर केलेला आहे. आता लवकरच याबाबत परिपत्रकही जाहीर केले जाणार आहे. त्यानंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी केली जाणार आहे असे बोलले जाते. 1 जानेवारी 2019 मध्ये 80 वर्ष व त्यावरील निवृत्ती वेतन धारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतन धारकाच्या निवृत्ती वेतन तथा कुटुंब निवृत्ती वेतन व मूळ वेतनात 10 ते 50% पर्यंत वाढीस मंजुरी देण्यात आली आहे आणि मान्यता दिली गेली आहे. आणि त्यानुसार आता 80 वर्षावरील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील निवृत्ती वेतन धारकांना याचा लाभ दिला जाणार आहे. निवृत्ती वेतनधारक तसेच कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना ज्या महिन्यात वयाची 80, 85, 90, 95 आणि 100 वर्षे पूर्ण होतील त्याच तारखेला त्याच महिन्यात 1 तारखेला त्यांना आता वाढीव दराने ही पेन्शन वाढ दिली जाणार आहे. आणि अशा प्रकारे कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये, सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये बंपर वाढ महानगरपालिकेच्या संदर्भात केली जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.